नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कराडच्या गाई बाजारामध्ये. तर आज आपण जाणून घेणार आहोत की गायींची दूध देण्याची क्षमता किती आहे, कितव्या वेताची गाय आहे, सर्व काही या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. गायीच्या किमती वगैरे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू होण्याच्या आधी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठलं?
कारवळ.
किती वेळ येताच आहे?
दुसऱ्या येताचे.
पहिल्या रोला किती दिले?
पहिला रो 18 लिटर दिले.
बर बर, किती सांगितले?
आता सांगितले ते 18,000 रुपये.
शेवट किती पर्यंत देईल?
16,000 रुपये आलं तर द्यायचे.
नमस्कार.
कुठलं गाव?
मसूर निगडी.
किती वेळ येताचे आहे?
दुसऱ्या.
पहिल्या रोला किती पिळ आहे?
22 लिटर.
बरोबर. आता किती पिळला अंदाज?
चौथा दिवस 20 लिटरवर आहे.
होय. किती सांगितली ती?
90,000.
फायनल कितीला होईल?
75.
बरोबर. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांग.
976 700 6001.
ठीक आहे, धन्यवाद.
हा, बरं.
नमस्कार भैया. नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठलं? गाव कुठलं?
गाव रेठरे बुद्रुक.
किती वेळाचे आहे?
तिसऱ्या येताचे.
दुसऱ्याला किती दिले?
10-12 10-12 पिळे.
बर बर बर, ठीक आहे. आता किंमत काय सांगितलं?
किंमत सांगितलं 50,000 रुपये.
देणार कितीला? देणार कितीला?
द्यायची 40 पर्यंत.
बरोबर, ठीक आहे. आता या येताला किती पिळल? या येताला किती पिळल?
यात्रा पडली 15-16 लिटर.
बरोबर, ठीक आहे, ठीक आहे. नंबर सांगा आपला.
9822935069.
बरोबर, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठलं?
गाव शिरा बत्ती शिरा.
बरोबर. किती वेळाच आहे?
तिसरे जण.
तिसऱ्या येताच आहे. दुसऱ्याला किती दिले?
दुसऱ्याला 9-10 9-10 लिटर पिळल्या.
बरोबर. आता का आपण आहे का?
आता का आपण आहे, 15 दिवस बाकी आहेत.
बरोबर, ठीक आहे. किती होतील फायनल?
दर सांगतोय 60,000, 50,000ला फायनल होईल.
बरोबर, ठीक आहे. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9765 313976.
बरोबर, ठीक. ही किती महिन्याचा आहे?
ही एक 5-6 महिन्याचं आहे बघा.
किती सांगितली?
हे सांगाय 10,000 रे.
फायनल किती?
5-1 हजार पोतर देऊन टाकू.
बरोबर, ठीक आहे. गाव कुठलं भैया?
कारवे.
किती वेळाच आहे?
तिसरे.
दुसऱ्याला किती पेळ आहे?
20.
बरोबर. आता दुधा आहे का?
हो.
आता किती लिटरवर आहे?
आता 10-11 चालू आहे.
10-11 चालू आहे का? किती सांगितली?
27.
देणार कितीला शेवट?
25.
बरोबर, ठीक आहे, धन्यवाद.
गाव कुठलं भैया?
खालकरवाडी, चरेगाव.
किती वेळ येताच आहे?
पहिल्या येताचे.
किती पिळेल अंदाजे?
20 ला प्लस मिळेल.
बरोबर. किती सांगितली?
90,000 रुपये.
देणार कितीला?
85,000 रुपये देऊ.
बरोबर. आपला नंबर सांगा.
7620915658.
ठीक आहे, धन्यवाद भाई. हो, नमस्कार भैया.
नमस्कार.
गाव कुठलं?
कोपर्डे हवेली.
किती वेळ येताच आहे?
पहिला रोज दुसरी पाडे.
दोन दात आहे का?
दोन दात.
कितीला देणार?
45,000.
सांगितलंय किती?
45,000 सांगितलंय.
बरोबर. किती पिळेल अंदाज?
हा,
किती पिळेल?
15 लिटर.
बरोबर, चालतंय. ठीक आहे, धन्यवाद भाई.
याचा एक की पाहिजे, याचा एक व्हिडिओ घे. अरे भैया, ते मामा.
भैया.
नमस्कार.
गाव कुठलं?
बल्लारपेठ.
बरोबर. किती वेळ येताच आहे?
हा, तिसऱ्या.
दुसऱ्याला किती पेळ आहे?
हा, 18 लिटर.
दुसऱ्याला किती पेळ आहे? 18 लिटर. किती सांगितली ते?
हा, आता दुधा आहे.
किती सांगितली? होय. किती लिटर वर आहे आता? किती लिटर वर आहे?
आता 10 लिटर आहे चालू.
बरोबर. किती सांगितली ती?
25,000.
देणार कितीला?
हा, 20 आलं द्या.
देणार किती पर्यंत? 20 आला तर द्याच. बरोबर, ठीक आहे, धन्यवाद.
हा.
नमस्कार.
गाव कुठलं?
इस्लामपूर.
बरोबर. किती वेळ आताच आहे?
हा, ही दुसरी येताची.
किती वेळ आताच आहे? बरं, पहिल्या रोला किती पेळ आहे?
15.
बर बर. आत्ता दुधा आहे का?
होय.
किती लिटर वर आहे?
आता आहे 13.
13 वर. किती सांगितली?
तिचा आहे 25,000.
देणार कितीला?
22ला.
बरोबर. आपला नंबर सांगा.
97 30 45 12 82.
हा. बरोबर. बघू शकता मित्रांनो, चांगली जर्सी मध्ये गाय आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण ही कालवडी बघायला आलेलो आहे. तर या कालवडीची माहिती आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार भैया.
नमस्कार, बोला की.
किती सांगितली ते?
काय जे 18,000 रुपये सांगितले.
किती महिन्याचा आहे?
ही एक दीड महिना झाले लावली.
हा, लावलं, सिमेंट दिलंय का?
हा, सिमेंट दिले, दीड महिना झाले.
बरं बरं. फायनल किती होतील त्याचे?
फायनल देऊ की एक 14-15 हजार पाहतो.
बरं बरं, ठीक आहे. ह्याचं किती सांगितली?
याचा 10,000.
बरं बरं. फायनल किती पर्यंत होईल?
देऊ की 9,000 भाव तर.
किती महिन्याचा आहे?
ही एक 10 महिन्याचा वासरू आहे.
बरं बरं. लावलंय का ह्याला?
नाही, ह्याला नाही लावलं.
बरोबर. नमस्कार भैया.
नमस्कार.
गाव कुठलं?
गाव शिरा.
किती वेळाच आहे?
ते तिसरे जण आहे.
किती?
तिसरे जण.
बरोबर. देणार कितीला?
हा, 40,000 रुपये.
देणार कितीला? सांगितली ती किती?
सांगितले तिथे 45.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.
40 आलं तर देणार.
नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठलं?
मनव.
किती वेळात आहे?
हा, दुसरी येत आहे.
किती वेळ? पहिल्या रोला किती पेळ आहे?
तरी दुसरी येत आहे.
शेवट कितीला द्याला?
शेवट 20 पत्र द्या ना. 20 आले की.
बरोबर. आता दुधा आहे का?
होय.
किती लिटर चालू आहे?
10.
बरोबर. आपला नंबर सांगा.
9307166127.
बरोबर, ठीक. नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठलं?
मनव.
किती वेळाच आहे?
दुसऱ्या पाहिजे.
पहिल्या रोला किती पेळ आहे?
19 लिटर.
बरोबर. किती दात शिल्लक आहे आज?
सायदात कडदात शिल्लक आहे.
बर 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 किती सांगितली?
हिची सांगितले 85,000.
शेवट किती देणार?
75 आलं की देणार.
बर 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 आपला नंबर सांगा.
82084 93727.
हा. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार भैया.
नमस्कार.
गाव कुठलं?
मल्हारपेठ.
किती वेळाच आहे?
पहिला रोय.
किती पिळेल अंदाज? किती पिळेल?
17 देते दूध.
होय. किती दिवस झाले येऊन?
14 दिवस झाले.
14 दिवस झाले, 17 लिटर वर आहे. बरोबर. फायनल किती होईल?
फायनल 65,000.
बरोबर, ठीक आहे. आपला नंबर सांगा. नंबर सांगा.
नंबर 9850 81 66 97.
हा. बरोबर, ठीक आहे, धन्यवाद.
हा नमस्कार.
गाव कुठलं?
तडवळे.
किती वेळाच आहे?
तिसऱ्या.
दुसऱ्याला किती दिले?
तीस दुसऱ्याला 18.
18 लिटर. 9 9 न चालली होती काय?
हा.
9 9 लिटर न चालली होती.
हा.
बरोबर. किती सांगितली ती?
तिथं सांगितले 60.
फायनल किती पर्यंत होईल?
50.
आपला नंबर सांगा.
9657259974.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.